राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला रेल्वे स्थानकाचा विकास करण्यात येत आहे. आगामी काळात येथील प्रवासी वर्गाला अधिकाधिक सुविधा मिळण्याच्या दृष्टीनं त्यांच्या सूचनेनुसार माजी खासदार समीर भुजबळ यांनी आज येवला रेल्वे स्थानकाची पाहणी केली. यावेळी उपस्टेशन प्रबंधक अनमोल कुमार यांच्याकडून कामकाजाची माहिती घेतली. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवला रेल्वे स्थानकात मंजूर असलेल्या अतिरिक्त प्लॅटफॉर्म रेक पॉईंट कामाची माहिती घेतली. तसेच आगामी काळात प्रवाशांना अधिक सूचना मिळण्यासाठी झेलम एक्सप्रेस, शिर्डी दादर एक्सप्रेस, अमरावती एक्सप्रेस या गाड्यांना थांबा देणे तसेच यासाठी आवश्यक प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्याबाबत चर्चा केली. यावेळी जलचिंतन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, उपाध्यक्ष दत्ता निकम, मलिक मेंबर सचिन सोनवणे, अविनाश कुक्कर, भाऊसाहेब धनवटे, भूषण लाघवे, सुभाष गांगुर्डे, अमित थोरात, गोटू मांजरे, समाधान पगारे, श्रीकांत वाघचौरे, राकेश कुंभारे यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.